महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा वाहतूक कोंडीने वाहनधारक व सामान्य नागरिक हैराण, पोलीस प्रशासनावर दुर्लक्षाचा आरोप. कळवण तालुक्यातील प्रमुख व व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र असलेल्या अभोणा शहरात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. शहरात असलेली दोन मोठी कांदा मार्केटे आणि वाढलेली वाहनांची गर्दी यामुळे मुख्य रस्त्यावर नेहमीच मोठा ताण निर्माण होत आहे. आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान अभोणा कनाशी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. यात दुचाकी, चारचाकी वाहनधारकांसह रुग्णवाहिका आणि प्रवासी वाहनांनाही अडचणींचा सामना करावा लागलाय. जवळपास अर्धा तास वाहतुकीचा ताण कायम राहिला असून नागरिक व वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की अभोणा शहरात दररोज अशीच परिस्थिती निर्माण होते. बाजारपेठेतील अनियंत्रित पार्किंग, रस्त्यावर माल उतरवणारी वाहने आणि पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे हा त्रास वाढत आहे. या समस्येकडे स्थानिक पोलीस व प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन योग्य उपाययोजना कराव्यात. बाजारपेठेत वाहन चालकांसाठी शिस्तबद्ध पार्किंगची व्यवस्था आणि वाहतूक नियंत्रणासाठी अतिरिक्त कर्मचारी नेमावेत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. नागरिकांच्या हितासाठी अभोणा शहरात वाहतुकीचे नियोजन करणे आणि शिस्तबद्धता राखणे अत्यावश्यक असल्याचे मतही स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.